हाय मित्रांनो, आज मी तुम्हाला लोकमान्य टिळकांची एक गोष्ट सांगणार आहे. चला सुरू करूया गोष्ट. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील आपल्या भारत मातेसाठी लढणारे, झटणारे एक वीर पुरुष होते. आज तेवीस जुलै म्हणजेच लोकमान्य टिळकांची जयंती आहे. म्हणूनच मित्रांनो, मी आज तुम्हाला लोकमान्य टिळकांच्या बालपणीची गोष्ट सांगणार आहे. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न साली रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये झाला. त्यांचा जेव्हा जन्म झाला तेव्हाची परिस्थिती खूप वेगळी होती. सगळीकडे अन्याय, अत्याचार होता. समाजातील लोक घाबरलेल्या अवस्थेत जीवन जगत होते. लोकमान्य ही त्यांना दिलेली पदवी होती. टिळकांच्या वडिलांचे नाव गंगाधर टिळक व आईचे नाव पार्वतीबाई होते. वडील गंगाधर पंत हे शिक्षक होते. ते अत्यंत धीराने त्यांचं कुटुंब सांभाळत होते. शिक्षक असल्यामुळे टिळकांच्या घरात एक प्रकारची शिस्त होती. लोकमान्य टिळकांवर लहानपणापासूनच शिस्तीचा प्रभाव पडत गेला. टिळकांची आई त्यांचे खूप लाड करायची आणि त्यांना मायेनी बाळ म्हणायची. बाळ गंगाधर टिळक यांचे वडील त्यांचा अभ्यास स्वतः घ्यायचे. मराठी आणि संस्कृत या दोन्ही विषयात गंगाधर पंत अगदी पारंगत होते. बाळ गंगाधर टिळक ज्या शाळेत शिकत होते त्या ठिकाणी एक असा प्रसंग निर्माण झाला होता जो आजही प्रत्येकाच्या स्मरणात आहे. शाळेतील काही खोडसाळ मुलांनी भाजलेल्या भुईमुगाच्या शेंगा खाऊन टरफलं वर्गातच टाकली होती. त्यावेळी टिळकांच्या बाकाखाली सुद्धा टरफलं पडलेली होती. शिक्षक वर्गात आल्यावर सगळीकडे शेंगांची टरफलं बघून रागारागानी त्यांनी प्रत्येक मुलाला विचारलं की शेंगा कोणी खाल्ल्या आहेत ते सांगा, हो नाही म्हणा, नाहीतर छडीचा मार खा आणि आपल्या बाकाखालीची टरफलं उचलून कचऱ्याच्या कुंडीत नेऊन टाका. मग शिक्षक बाळ टिळकांपाशी आले. ते त्याला म्हणाले, बाळ, तुझ्या बाकाखालचा कचरा तू साफ कर. बाळ टिळक शिक्षकांना म्हणाले, मी शेंगा खाल्ल्या नाहीत, मी टरफलं उचलणार नाही. हे ऐकल्यावर शिक्षक चिडले व म्हणाले, मग हात पुढे कर. बाळ टिळक म्हणाले, मी शेंगा खाल्ल्या नाहीत, मी हात पुढे करणार नाही. शिक्षकांना नुसता संताप आला. मग बाळ टिळकांनी स्वतःची पाटी दप्तर घेतलं आणि ते सरळ आपल्या घरी निघून गेले.
हे झाल्यावर शाळेतल्या शिक्षकांनी बाळची तक्रार गंगाधर पंतांकडे केली. त्यावेळी गंगाधर पंतांनी शिक्षकांना सांगितलं की एकतर बाळ कधीच खोटं बोलत नाही, बाहेरचं काही आणून वर्गात तो कधीच खाणार नाही आणि त्याला लावलेली शिस्त तो कधीच मोडणार नाही याचा मला विश्वास आहे. हे ऐकल्यावर बाळ टिळकांच्या शिक्षकांची पूर्णपणे बोलतीच बंद झाली. अशा प्रकारे बाळ टिळक लहानपणापासूनच शिस्तप्रिय होते. त्यांच्या आईवडिलांनी त्यांच्यावर उत्तम संस्कार केलेले होते. पुढे जाऊन टिळकांनी बी ए व एल एल बीचं शिक्षण पूर्ण केलं. मराठा व केसरी या वृत्तपत्रातून ते लोकांच्या मनामध्ये देशभक्ती रुजवत होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, ह्या त्यांच्या घोषणेसाठी टिळक ओळखले जायचे. संपूर्ण आयुष्यभर देशसेवेसाठी जीवन अर्पण करणारा महान मुत्सदी नेता म्हणून लोकमान्य टिळकांना जगभर ओळखले जाते. अशा या महान नेत्याला माझा मनापासून प्रणाम.